साजरी करत असताना महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाने एका महानाट्याचं आयोजन सर्व जिल्ह्यांमध्ये केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या नांदेड शहरासाठी नांदेड जिल्ह्यासाठी दिनांक नऊ दहा आणि अकरा मार्च या तीन दिवशी आपल्याला शिवगर्जना हे महानाट्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर त्यांच्या आयुष्यात घडलेल्या वेगळ्या प्रसंगांच्याबद्दलची आणि त्यांच्या शिकवणीबद्दलची माहिती देण्यासाठी आयोजित करण्यात येत आहे यासाठी कोल्हापूरवरनं श्री यादव आणि त्यांची टीम हे त्याचे दिग्दर्शक निर्माते आहेत आणि त्यांची सगळी टीम इथं दाखल झालेली आहे गुरुद्वारा बोर्ड मैदान हिंगोली गेट रेल्वे हॉस्पिटलजवळ या ठिकाणी याचा व्हेन्यू असणार आहे आणि दररोज साडेसहा वाजता या नाटकाची सुरुवात होईल या नाट्याचे अनुभव घेण्यासाठी आपण विद्यार्थ्यांसाठी विशेष व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे इतरही शहरातील जे आपले रसिक प्रेक्षक असतील आणि विशेषतः जे शिवरायांवर प्रेम करणारे सगळे आपले युवा पिढी आहे त्यांच्यासाठी माझं विशेष आवाहन राहील की आपण निश्चितपणे या आणि या महानाट्याला अनुभवा अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचे महानाट्य आहे ज्यामध्ये जिवंत घोडे उंट आणि इतर सगळे जे देखावे आहेत हे अगदी आपल्याला शिवकाळामध्ये घेऊन जातील तर असा हा अविस्मरणीय अनुभव घेण्यासाठी दिनांक नऊ दहा आणि अकरा असे तीन दिवस तीन वेगवेगळे प्रयोग आपण आयोजित केले आहेत त्याच्यासाठी आपण निश्चितपणे उपस्थित राहा